हां.
नमस्कार, माझे नाव आरोही संतोष पाटील, इयत्ता दुसरी. मी आज तुमच्यासमोर प्रजासत्ताक दिनाचे भाषण सादर करीत आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आपण आपला प्रजासत्ताक दिन सन 1950 पासून संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात साजरा करतो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक थोर महात्म्यांनी आपल्या जीवाची बाजी लावली व आपल्याला ब्रिटिशांच्या गुलामीतून मुक्ती मिळवून दिली व आपल्याला महाराष्ट्राची घटनेची निर्मिती डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व जगात श्रेष्ठ आणि आदर्श अशी राज्यघटना आकारास आणली व मायभूमी.